किती जणाला असं वाटतं की मी 70 अबो पर्सेंटेज घेईन, 70च्या वर पर्सेंटेज घेईन, असं किती जणाला वाटते? बापा, हे आता एवढे मोठे हात 30 जण होते आणि एवढ्याच जणाला वाटते? सांगा ना, किती जणाला वाटते 70 अबो घेईन? अरे म्हणजे मी तुम्हाला बरोबर सांगतो ना, त्यानुसार फक्त हात वर करा. नाही भेटले, कमी भेटले तर चालते ना, आपल्याला थोडी आत्महत्या करायची आहे कमी भेटली म्हणून. हा, म्हणजे किती जण आहेत तिकडं? 10-15 जण आहेत, बरोबर आहे. कोणाला असं वाटते का मी 50च्या वर घेऊ शकतो? हात वर करा 50च्या वर वाले. आणि कोणाला असं वाटते का मी पासच नाही होऊ शकत? असं आहे का कोणी? असं आहे का? नाही आहे. आता हे लक्षात करा, इथून सुरुवात होते आपली. कारण पेपर कोणी सोडवलं? पेपर कोण सोडवले? तुम्ही. अभ्यास कोणी केला? तुम्ही. बरोबर आहे. तुमचं तुम्हालाच माहित नाही का मी अभ्यास केल्यावर मला एवढे पर्सेंटेज भेटत. पहिला मुद्दा, इथंच आपण अर्धे मेले हो, बरोबर आहे की नाही? अर्धी लढाई कुठं हरलो आपण? इथंच. कारण आपल्याला माहित नाही आहे की आपण पेपर सोडवलं तर आपल्याला किती मार्क भेटणार आहे, बरोबर आहे. आणि लक्षात ठेवायचा, तुम्ही ठेवलेल्या टार्गेटपेक्षा, म्हणजे माझा अनुभव सांगतो, तुम्ही जर 80चा टार्गेट भेटला असेल, ठेवला असेल, तर तुम्हाला किती पर्सेंट भेटते? 85 कधीच नाही भेटत. माझा अनुभव सांगतो, आहे की नाही? हे काही अंगात देवल्यासारखं काम नाही पेपर सोडवणार. नाही मी 80चा टार्गेट ठेवलं तर मला 90 भेटले, असं कधीच नाही होत. 80चा टार्गेट ठेवला तर तुमचं इथून सुरुवात होते. कुठून? कमीत कमी किती? 73. म्हणजे 80 वाला 73 वर येऊ शकते आणि जास्तीत जास्त 77, 79, 80 तर नाही भेटत त्याला. जेवढा टार्गेट ठेवला तेवढा नाही भेटत, बरोबर आहे. इथपर्यंत आहे, म्हणून तुम्हाला पर्सेंटेज विचारले. आणि जे 50 वाले आहेत ते म्हणजे पास होणार आहेत एवढे जण. हे लक्षात करा. आता सांगतो तुम्हाला की जेवढे 50 वाले आहेत तेवढे, आणि इथं जे आलेले आहेत ते पास होणार आहे म्हणूनच इथं ऐकायला आले आहेत, आहे की नाही? आणि सर्वांकडे सर्वांसाठी सोल्युशन आहे. आता हे जे सर्व पर्सेंटेजची अट जे आहे ते सर्व महत्वाचे आहे, ते कशासाठी आहे ते तुम्हाला सांगतो. एक दहावीतला जो पोरगा आहे तो पास झालेला पोरगा इथले जर असेल तर तुम्ही आर्ट निवडता. मराठीवाले किती जण हातवर करा पटकन. फुल मराठी, फुल मराठी. तिघे जणी आहे. हा, कोणती शाळा बाई? हा, नेहरू. किती पर्सेंट घ्या तिघी जणी अंदाजे? 60, 65 भेटेल ना? 50. हा, पा आर्ट असेल तरी तुम्हाला कॉलेजेस चांगले भेटते. आणि आर्टही कोणतीही गोष्ट करायची असेल तर सेफ झोन सोडून करायची. आता मी वारंवार सेफ झोन म्हणेन. सेफ झोन म्हणजे काय म्हणेन समजायचं तुम्ही? सेफ झोन म्हणजे कोणतं? चिमूर. चिमूर सोडून, समजलं? काही शिकायचं पण आता MA करायचं तर हे पोरगी चिमूर सोडून ते आहे बंगलोरला गेली, बरोबर आहे की नाही? काही तर असेल की नाही, म्हणून हा विचार करायचा. आर्ट शिकायचं असेल तर पहिलं माध्यम, पहिलं कोणतं? शॉर्टकट लिहितो, NGP. NGP म्हणजे नागपूर. दुसरं पुणे. पुणे काय चूज करायचं आहे याच्या मागचं कारण सांगतो. पुणे हे काय आहे? शिक्षणाचं माहेरघर. तुमच्या पुस्तकात असलेली भाषा आपल्या चिमूरची असते का? कुठली असते? मला तुला असते की नाही? आणि आपलं मले तुले फरक आहे की नाही? मले तुले ना आपलं तुला, बरोबर आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि ह्या गोष्टीमुळेच तुम्हाला बदलाचं आहे, बदलाची एक संधी भेटते. कशामुळं? त्या पुण्यासारख्या शहरात शिक्षणाचं माहेरघर आहे म्हटल्यानंतर तिथं काही शिक्षणाची कमी असेल का? कमी असेल का? नाही. जे तुम्हाला मी चिमूर सांगितलं तर चिमूरमध्ये मेडिकलचं कॉलेज आहे का? नाही आहे. इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे का? नाही आहे. फार्मसीचं कॉलेज आहे का? नाही आहे. नर्सिंगचं कॉलेज आहे का? नाही आहे. पॅथॉलॉजी लॅब आहे का काही शिक्षणासाठी? नाही आहे. MSc आता आली ते, बरोबर आहे की नाही? मग या ज्या गोष्टी आहेत त्या नाही. आमच्याकडे BSc नव्हतं चिमूरमध्ये. आम्ही जेव्हा 11वी 12वी होतो तर BSc नव्हतं, ग्रामगीताही नव्हती तेव्हा. आम्ही जेव्हा 12वी पास झालो त्याच्या 2 वर्षानंतर ग्रामगीता आली. BCA नाही आहे, BBA नाही, हे कोर्सेस आहेत का? नाही आहे. म्हणून हा झोनच सोडायचा आहे आपल्याला. कुठे जायचं आहे? पुण्यात जायचं आहे. पैसे बिसे मी सांगतो तुम्हाला. एक तुमच्याकडे ऑप्शन आहे पुणे, कुणाला? आर्टवाल्यासाठी. पर्सेंटेजची अट मी नंतर सांगणार आहे. पहिलं काय, 11वी आर्ट जरी शिकत असाल तरी तुम्ही कुठे शिकायचे आहे? नागपूर किंवा पुणेला, बरोबर आहे. मग हे दोन्ही याचा फरक तुम्हाला नंतर सांगेन. नंतर सायन्स, सायन्सवाले हातवर करा आता. दहावी म्हणजे दहावीत जे सेमी इंग्लिश आहे ते वाले सायन्स घेणारे, दहावी नंतर सायन्स घेणारे, बापा आता सात वर केला होता तुम्ही, दहावी नंतर सायन्स घेणारे, हा 20 जण आहे दहावी नंतर सायन्स घेणारे, बरोबर आहे. सायन्स साठी काय सांगितलं लक्षात घ्या, कुठं? नागपूर आणि पुणे. ज्याला नागपूर आहे मग कॉलेजचे मी तुम्हाला नावं सांगतो. झेपेल तिथं कसं शिकता येईल, ट्युशन कसे लावता येईल. आता पहिला मुद्दा आहे तुमचा, पहिलं तुम्ही इथून गेल्यानंतर तुम्ही 4-5 दिवस घ्यायचे आणि काय करायचं, पहिल्यांदा स्वतःचा गोल ठरवायचा. गोल म्हणजे ध्येय ठरवायचे. पहिलं काय करायचं, स्वतःचं ध्येय ठरवायचे. कारण तुम्हाला माहिती आहे अब्दुल कलाम माहिती आहे? अब्दुल कलामनं काय म्हटलं ध्येयाच्या बाबतीत माहिती आहे का? माहिती आहे का? हे काही शाळेत लिहून नाही का भिंतीवर भिंतीवर तुमच्या? हा, लो एम is crime, म्हणजे लहान स्वप्न ठेवणं किंवा ध्येय ठेवणं काय आहे? गुन्हा आहे. लहान स्वप्न ठेवणं काय आहे? गुन्हा आहे. म्हणून चिमूरचं स्वप्न ठेवान का? नाही. आमच्या अंगणवाडीवाल्या पोरांना विचारतो कोणत्या शाळेत शिकला? आम्ही मोठ्या शाळेत. मोठी शाळा म्हणजे त्याच्यासाठी कोणती असते? कोणती शाळा असते त्याच्यासाठी? झेडपी शाळा म्हणजे त्याच्यासाठी मोठी शाळा असेल. हे तुम्ही अनुभवलाय स्वतः की मोठ्या शाळेत शिकणार आहे म्हणून, बरोबर आहे की नाही? आणि आमचे पोरं आवर्जून हो म्हणते कुठले? अंगणवाडीतले, कारण त्यांना नवीन नवीन गोष्टी दिसते आमच्या शाळेत, बरोबर आहे की नाही? पण मार देताना जर दिसले त्यांना झेडपीत तर काय होईल?
तसंच तुमचं स्वतःच हे आहे, तो तिथून तुम्हाला निघायचं आहे की कुठे शिकणार विचार करायचा आहे तुम्हाला इथं. आणि याच्या मागची तुम्हाला आता ते सांगतो की कॉमर्सवाले किती जण आहे तुमच्यातले सांगा. कॉमर्स घेणं ठरवले नाही कॉमर्सवाले? म्हणून गोल ठरवा. काय करायचं तुम्हाला? गोल ठरवायचा आहे, ध्येय ठरवायचं इथून गेल्यानंतर दहावीवाले. आणि हे डोक्यात गोल ठरवायचं आहे, लिहून घ्यायचं तिथं की गोल ठरवणे आहे घरी गेल्यानंतर. घरी गेल्यानंतर गोल ठरवल्यावर पहिली गोष्ट पुणे आणि नागपूर डोक्यात घ्यायचं आहे. नंतर स्वतः विचार केल्यानंतर मग मायबाप, मायला पहिलं, कारण तुमची आणि मायची बरोबर युती जमते. पोरीचं बापासोबत जमते आणि पोट्टीचं पोराचं कोणासोबत? मायसोबत जमते. मग तुमचं जे काही आहे ते बरोबर साधायला द्यायचं, बरोबर. आणि नंतर मग मम्मीला सांगितल्यानंतर.